मुगाचे आप्पे पचायलाही हलके असतात आणि भरपूर प्रोटीनयुक्त असे. त्यात काही आपण इनो किंवा सोडा वापरलेला नाही आहे. मस्त असे सुपर सॉफ्ट मुगाचे आप्पे. चला तर बघूया. मूग एक वाटी मी रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्ही 4 ते 5 तास भिजत ठेवले तरीही चालतील. आता अर्धी वाटी मी पोहे घेतलेत. पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. एक 10 मिनटं पोहे आणि मूग आपल्याला असेच भिजवायचे. त्याच्यामधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत. हे पहा, पूर्ण पाणी आटलं आहे. एक 10 मिनटानंतर लगेचच पोहे मऊ होतात आणि मूग आपले छान भिजलेले आहेत. आता मिक्सरला आपल्याला पोहे आणि मूग वाटून घ्यायचेत. मी एक्स्ट्रा पाणी नाही टाकलं त्यात, असेच वाटून घ्यायचे. हे पहा, घट्टसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता संपूर्ण मूग होते तेवढेही दळून घेतलेत मिक्सरमध्ये. त्यात आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने जसं आपण ढोकळ्याचं पीठ फेटतो किंवा भज्यांचं तसं फेटून घ्यायचं, म्हणजे आतून छान सॉफ्ट होतील आणि फ्लफी होतील. हे पहा, घट्टसर पीठ तयार झालं आहे. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण टाकलं आहे. हे याचं वाटण आपण आप्प्यामध्ये टाकणार आहोत. एक अर्धा चमचा मी हळद घातली आहे, असंच थोडासा रंग येण्यासाठी. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता हळद. आणि एक चमचा हिरवी मिरचीचं पेस्ट आणि बटाटा सालं काढून मी किसून घेतला आहे बारीक किसणीने. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं 2 पाण्याने आणि पांढरा शुभ्र बटाटा अगदी पाणी काढून आप्प्यामध्ये टाकून घ्या. आणि 2 चमचे मी गरम तेल टाकलं आहे. बटाट्यानी आतून अगदी सॉफ्ट होतात आप्पे. तुम्ही नक्की कुठलेही प्रकारचे आप्पे बनवत असाल तर बटाटा किसून टाका, कारण त्यांनी अगदी सॉफ्ट होतात. परत आपल्याला एक सारखं पीठ फेटून घ्यायचं आहे. गरम तेल आणि छान जाळीदार आप्पे तयार होतात. थोडंसं पाणी टाकलं आहे मी, घट्ट झालं होतं पीठ म्हणून. आता आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर थोडीशी मी मोहरी टाकली आणि तीळ, ह्यानी छान टेस्ट येते, क्रंची. आणि आता आपण पळीच्या साहाय्याने आप्पे टाकून घेऊया. हे रात्री डिनरला वगैरे जर काही लाईट खायचं असेल किंवा तुम्हाला डाएटवर असाल तर या प्रकारे आप्पे बनवू शकता. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत छान लागतात. चटणी नाही जरी तुम्ही केली तरीही याच्यात आपण ठेचा टाकला आहे, हिरवी मिरचीचं वाटण, त्याच्यामुळे ते खायला खूप खमंग लागतात. हे पहा, अगदी सुटतात लगेचच. तुम्ही हवं तर चाकूच्या साहाय्याने आधी किनार काढून घ्या आणि नंतर मग एकसारखे पलटून घ्या.
आता परत आपण दुसऱ्या साईडनी एक 5 मिनटं झाकून घेऊया. 5 मिनिटानंतर मस्त असे आपले कुरकुरीत खमंग सॉफ्ट असे आप्पे तयार झालेत.